बुलढाणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याने पंधराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सामूहिक प्रश्नमंजुषा स्पर्धेत सहभाग घेतला. संविधानाच्या मूल्यांची ओळख घडवणारा हा अनोखा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आणि भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षपूर्ती निमित्ताने बुलढाणा शहर एक वेगळ्या प्रकारच्या उपक्रमाने सजले. संविधानाच्या मूलभूत मूल्यांची जाणीव होण्यासाठी उत्सव समितीच्या वतीने शहरातील अनेक शाळांमध्ये सामूहिक प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात शहरातील पंधराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. भारताच्या संविधानाची निर्मिती, त्यातील तत्त्वे, बाबासाहेबांचे योगदान आणि नागरिकांचे अधिकार या विषयांवर आधारित प्रश्न विद्यार्थ्यांना विचारण्यात आले. या उपक्रमातून केवळ ज्ञानवर्धनच नव्हे, तर संविधानाविषयी आदर आणि अभिमानही विद्यार्थ्यांच्या मनात जागवण्यात आला. शारदा कॉन्व्हेंटच्या प्राचार्या उल्का अंतरकर यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी जो आत्मीयतेने सहभाग घेतला तो प्रेरणादायी आहे. उत्सव समितीचे सचिव दीपक मोरे यांनी सांगितले की संविधान हे फक्त दस्तावेज नाही, तर आपल्या लोकशाहीचा प्राण आहे. नव्या पिढीला त्याचे महत्त्व समजावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. बुलढाण्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रश्नमंजुषा स्पर्धा पार पडली असून यामुळे संविधानाविषयी समाजात सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती बुलढाणा यांनी भारतीय संविधानावर आधारित सामान्य ज्ञान स्पर्धा शाळेमध्ये आयोजित करण्यात आली त्यांच्याकडनं आणि त्यासाठी विद्यार्थ्यांना एक बुकलेट प्रोव्हाइड करण्यात आलं. या वि- परीक्षेसाठी वर्ग आठ ते बारा साठीचे विद्यार्थी या परीक्षेला ॲपियर झाले आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग या परीक्षेमध्ये होता.
जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवल्यामुळं संविधानातील जे मूल्य आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये रुजावेत, त्यांना त्याबद्दल माहिती मिळावी आणि त्यांच्यात संविधानाबद्दल जागृती व्हावी यासाठी हा उपक्रम जो आहे समितीच्या वतीनं घेतला होता.